भक्तांनो, पूजा करताना डोळ्यातून पाणी येणे, आळस येणे, जांभाई येणे किंवा अंग जड झाल्यासारखे वाटणे, लाखो भक्तांना या समस्या येतात आणि त्यामुळे अनेक भक्त माझ्याकडून काहीतरी चुकतंय, मला हे जमणार नाही किंवा देवाला माझी सेवा मान्य नाही असा गैरसमज करून घेतात आणि या भक्तिमार्गापासून दूर होतात. तर बघा भक्तांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश एकच आहे की भक्तांच्या मनातील हा गैरसमज दूर होऊन त्यांच्या सर्व समस्यांचे समाधान त्यांना भेटावे. त्यामुळे जर तुम्हाला देखील अशी काही समस्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा मंडळी, जेव्हा आपण आपल्या संपूर्ण श्रद्धा भावनेसह स्वामींची पूजा करत असतो, त्यांचं नामस्मरण करत असतो, त्यांच्या चरणांशी प्रेमाने एकरूप होतो, तेव्हा आपल्या अंतःकरणात दडलेली असंख्य अशुद्धता तसेच आपल्या पूर्वजन्मीचे आणि या जन्मातले कर्मबंधनं हळूहळू कमी व्हायला लागतात. मनात साठलेले मोह, इच्छा, वासना जे आपल्याला या संसारात गुंतवून ठेवतात ती सर्व वाईट शक्ती कमी होऊ लागते. कारण या जगात वावरताना चिंता, लोभ, अहंकार, मत्सर आणि वासनांची प्रचंड धुंदी आपल्या मनावर राज्य करत असते. पण भगवंताच्या नामस्मरणात त्या सर्व नकारात्मकतेवर प्रकाश पडायला सुरुवात होते. आपण कितीही योग्य मार्गाने जगण्याचा प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी आपल्याकडून अनावधानाने घडून जातात. त्या क्षणी कदाचित आपल्याला काही जाणवतही नाही, पण ही सूक्ष्म कर्म मात्र आपल्या अंतःकरणाच्या खोल गर्भात साठत जातात. आणि जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने परमेश्वराच्या चरणी लीन होतो, भक्तिभावाने नामस्मरण करतो, तेव्हा हीच साठलेली कर्मबंधनं आणि नकारात्मकता हळूहळू जळून नष्ट होऊ लागतात. पण हाच तो क्षण असतो जेव्हा देह विरोध करायला सुरुवात करतो, कारण हा मानवी देह सदैव मोह, वासना आणि सांसारिक बंधनांच्या साखळदंडात कैद झालेला असतो. भगवंताचं नामस्मरण करताना असं वाटतं जणू आपण दिव्य अग्नीत प्रवेश करतो आहोत. तो अग्नी आपल्या जीवनातील वाईट संस्कार, दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना पूर्णपणे भस्म करून टाकण्याची सामर्थ्य बाळगतो. पण जसं बराच वेळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक आलेला प्रकाश सहन होत नाही, तसंच पापवासनेच्या अंधारात रमलेला आपलं शरीर आणि मन या परिवर्तनाच्या तेजस्वी प्रकाशाला सहज स्वीकारू शकत नाही. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्र जप करतो, ईश्वर चिंतनात पूर्ण तल्लीन होतो, तेव्हा आपल्या शरीराची आणि मनाची त्या नव्या दिव्य शक्तीशी जणू झुंजा सुरू होते. हीच ती नकारात्मक ऊर्जा जी अनेक वर्षे, अनेक जन्मांपासून आपल्या मनाच्या गाभाऱ्यात खोलवर दडून बसलेली असते. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात, नामस्मरणात संपूर्ण गढून जातो, तेव्हा त्या नकारात्मक शक्तीला ही दैवी सकारात्मक ऊर्जा सहन होत नाही.
त्यावेळी ही वाईट शक्ती आपल्या शरीरातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला लागतात आणि तेव्हाच आपल्याला अचानक जांभाई येते, डोळ्यात पाणी येतं, शरीर जड होऊ लागतं, आळस येतो किंवा झोप येऊ लागते. भक्तांनो, लक्षात घ्या की ही कोणतीही कमतरता नाहीये, तर ही चिन्ह आहेत की आपलं मन आणि शरीर हे आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या गहन प्रक्रियेतून जात आहे. देहात साचलेली नकारात्मक शक्ती बाहेर पडत आहे आणि आत्म्याचं तेज जागृत होत आहे.
भक्तांनो, पूजा करताना, नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे यामागेही एक अर्थ आहे. आपण हे समजून घेतले पाहिजे की हे अश्रू येणे म्हणजे कसलीही समस्या नाही, तर हे आत्म्याच्या शुद्धीकरणाचे चिन्ह आहे. जेव्हा आपण स्वामींचं नाम घेतो, त्यांच्या चरणी प्रेमाने झुकतो, तेव्हा मनात साठलेली कठोरता, हठ, अहंकार आपोआप वितळू लागतात. मन कोमल होतं, आत्मा स्वच्छ होऊ लागतो आणि मग येतात हे शुद्धतेचे अश्रू. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रद्धा ढळू देऊ नका आणि स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कारण जिथे निश्चिम श्रद्धा असते तिथे स्वामींची अद्भुत कृपा नक्कीच प्रकट होते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत आणि सदैव तुमच्या पाठीशी उभे राहोत, अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.